नमस्कार शेतकरी बांधवांनो, हल्ली मोठ्या प्रमाणात शेती केली जात आहे. शेतकरी बांधव आता पारंपरिक पिके सोडून आधुनिक पद्धतीने पीक घेत आहेत, ज्याचा त्यांना फायदा होत आहे. पिकांसाठी कीटकनाशक खूप गरजेचे आहेत. बाजारात बनावट कीटकनाशक आले असून तुम्ही ते खरेदी करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. पर्यावरण आणि मानवी आरोग्याला होणारी हानी कमी करताना प्रभावी कीड नियंत्रणासाठी अस्सल आणि मान्यताप्राप्त कीटकनाशकांचा वापर करणे महत्त्वाचे आहे. इतकेच नाही तर तुम्ही कीटकनाशके खरेदी करता त्यावेळी तुम्ही कोणते उत्पादन घेत आहात हे देखील लक्षात ठेवावे. अधिकृत डीलर्स, प्रतिष्ठित स्टोअर्स किंवा प्रमाणित पुरवठादारांकडून कीटकनाशके खरेदी क करा. रस्त्यावरील विक्रेत्यांकडून किंवा असत्यापित ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवरून खरेदी करणे टाळा. लेबल आणि पॅकेजिंग तपासा. कीटकनाशकावर योग्य ले लेबलिंग आहे की नाही त्याची खात्री करा. त्यात सक्रिय घटक, वापर, सूचना, सुरक्षितता, खबरदारी आणि निर्मात्याचे तपशील यासारख्या आवश्यक माहितीचा समावेश असावा. पॅकेजिंग व्यवस्थित आहे का, त्यात छेडछाड केलेली नाही याची खात्री करावी. कीटकनाशके योग्य नियामक प्राधिकरणाकडे नोंदणीकृत असल्याची खात्री करावी. सुरक्षा मानकांचे पालन दर्शविणारे प्रमाणन चिन्ह किंवा लोगो असावा. लक्षात ठेवा की बनावट किंवा कुचकामी कीटकनाशके वापरल्याने पिके, पर्यावरण आणि मानवी आरोग्यास हानी पोहोचू शकते. कीटक नियंत्रण हाताळताना नेहमी सुरक्षितता आणि गुणवत्तेला प्राधान्य द्या. धन्यवाद.